नमस्कार बंधू भगिनीनो, आज महिला दिन असून देखील आम्ही महिला या इथे आंदोलनाला बसलेल्या आहोत. शासनाने जी काही आपली फसवणूक केलेली आहे, चौदा ऑक्टोबरचा जी आर निघून देखील आपली निधीची उपलब्धता झाली नाहीये आणि त्यासाठी आज आम्ही त्या आंदोलनाला बसले आहोत. ही खूप मोठी शोकांतिका आहे. ज्या शाईने जो जी आर लिहिला गेला ती शाई आम्ही शासनाला फासू शकत नाही, कारण आम्ही शिक्षक आहोत. आम्ही आमची नैतिकता विसरू शकत नाही. आमची नैतिकता आम्हाला परवानगी देत नाही. ती शाई आज आम्ही आमची स्वतःला फासून घेतलेला आहे आणि हा जागतिक महिला दिवस आज काळा दिवस म्हणून आम्ही साजरा करत आहोत. शासन जोपर्यंत जी निधी निधीची उपलब्धता करत नाही तोपर्यंत आम्ही अशाच प्रकारे आंदोलन करत राहणार आहोत. त्यामुळे शासनाने या गोष्टीचा विचार करावा, नाहीतर या पुढची स्टेप जी असेल ती अतिशय भयानक असेल आणि त्याला संपूर्ण जबाबदार शासन असेल, एवढंच मी शासनाला सांगू इच्छिते.
येणाऱ्या बजेटमध्ये दहा तारखेला.
येणाऱ्या दहा तारखेच्या बजेटमध्ये निधीची उपलब्धता ही झालीच पाहिजे, झालीच पाहिजे ना? निधीची उपलब्धता, निधीची उपलब्धता.